नमस्कार तोडकर साहेब, आज 30 ऑगस्ट, आज वातावरण फवारणीसाठी योग्य आहे की काही उघडीप आहे काही ठिकाणी अजून?
कसं आहे सर, पश्चिम महाराष्ट्र, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, खानदेश संपूर्ण या भागांमध्ये 3:30 ते 4 वाजेपर्यंत आहे उघडीप आणि गरमीची लेवल खूप वाढणार या सर्व जिल्ह्यांचा, जे जे आता मी नाव घेतले.
हम्म. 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 हो. हा.
आणि विशेष म्हणजे पूर्व विदर्भातल्या काही जिल्ह्यांना सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळेल.
हा.
नांदेडमध्ये काही ठिकाणी रिमझिम पाऊस, अशी शितोळे वगैरे पाहायला मिळू शकतात आजच्या सकाळची गोष्ट.
हा.
आणि दुपारनंतर मात्र इथेही सक्रिय होणार आहे. तर आजचा जो पाऊस आहे, बीड जिल्हा आहे, जळगाव पण आहे, जालन्यामध्येही काही ठिकाणी गरमीची लेवल जास्त असल्यामुळे भाग बदलत पावसाला सुरुवात होईल.
हा. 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 हो.
मी तुम्हाला पहिलेही सांगितले की आजचं जी कंडिशन आहे ती 35, 25, 35% अशी वारी आहे.
हम्म. हो.
आणि उद्यापासून मात्र 4-5 दिवस वातावरण हे ढगाळलेलं आणि पावसाचं असणार आहे.
हो. हो. आणि हो.
आणि आजचा जो पाऊस आहे सोलापूर, धाराशिव जास्त प्रमाणात राहील, लातूर पण आहे, बीडमध्ये सुद्धा काही ठिकाणी राहील.
हा.
छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये, दक्षिण भागामध्ये विखुरल्या स्वरूपाचा काही ठिकाणी बरा पण पाऊस पडण्याचे चान्स.
हम्म. हो. हो.
जळगाव मात्र बरा आहे, बुलढाणा संध्याकाळपर्यंत बरा आहे, नाशिकमध्ये ढगाळलेलं वातावरण, झडीसारखे शितोळे अशी कंडिशन पाहायला मिळू शकते.
हं. हो, ठीक आहे सर, धन्यवाद.
हम्म.
ही माहिती आपल्या शेतकऱ्यापर्यंत मी शेअर करतो.
हम्म. नक्कीच नक्कीच.
हो.